A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
संभाजी ब्रिगेड नवी मुंबई कार्यालयाचे फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये उद्घाटन प्रसंगी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ नवी जिल्हाध्यक्ष तथा दैनिक समर्थ गावकरी संपादक दशरथ चव्हाण यांच्या शुभहस्ते पार पडले. या प्रसंगी संभाजी ब्रिगेड नवी मुंबई जिल्हाध्यक्ष मारुती खुटवड आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या प्रसंगी संभाजी ब्रिगेडच्या नवी मुंबई दोन हजार चोवीसच्या कार्यकारिणी मारुती खुटवड साहेबांनी जाहीर केली. वरिष्ठ पत्रकार मित्र सुनील गायकवाड, विष्णू बुरे उपस्थित होते. संभाजी ब्रिगेड सुनील लवांडे जिल्हा उपाध्यक्ष, महेश फडतर जिल्हा सचिव, संतोष तांबे जिल्हा संघटक, चंद्रकांत डोंगरे, संदीप गुप्ता रिक्षाचालक संघटक, सरिता खन्ना, सुनीता सकपाळ, रुपाली खुटवड, सायरा बानू, नानी, प्रकाश निकम आदी पदाधिकारी उपस्थित होते. A V P न्यूजसाठी विष्णू बुरे.
आज दिनांक एक जून दोन हजार चोवीस रोजी नवी मुंबईतील कोपरखैरणे विभागामध्ये संभाजी ब्रिगेड या कार्यालयाचं उद्घाटन महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे नवी मुंबईचे अध्यक्ष सन्माननीय दशरथ चव्हाण यांच्या हस्ते झालेलं आहे. आणि त्याचप्रमाणे हे उद्घाटन होत असताना जवळजवळ पाच ते सात लोकांना जी महत्त्वाची पदं आहेत ती पदं म्हणजे त्यांची नियुक्ती देखील करण्यात आलेली आहे. संभाजी ब्रिगेडचा आवाज बुलंद होण्यासाठी आणि जिथे अन्याय तिथे संभाजी ब्रिगेड या कार्यतत्वावरती कार्यकर्त्यांनी काम करण्यासाठी नवी मुंबईचे आणि ठाण्याचे जिल्हा अध्यक्ष सन्माननीय मारुतराव खुटवड साहेब हे काम करत आहेत. आणि हे काम करत असताना नवी मुंबईमध्ये संभाजी ब्रिगेडची ताकद ही मोठ्या प्रमाणात वाढत चालत चाललेली आहे. कार्यकर्ते संभाजी ब्रिगेडला जोडू पाहत आहेत आणि संभाजी ब्रिगेडचा आवाज बुलंद करण्यासाठी सर्व कार्यकर्ते क्रमप्राप्त म्हणून काम करतात. आता ज्यांना नियुक्तीपत्र दिलेलं आहे त्या नियुक्तीपत्रामध्ये केंद्रीय कार्यकारिणींनी जे काही ठराव किंवा जे काही नियम बनवलेले आहेत त्या नियमाला अधीन राहून ज्यांना पदं दिली गेलेली आहे त्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आपल्या नियमाचं पालन करून आपापल्या विभागामध्ये संघटना वाढवून येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये संभाजी ब्रिगेडचा प्रतिनिधी नवी मुंबई महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये गेला पाहिजे, यासाठी कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली पाहिजे आणि ठिकठिकाणी कार्यकर्त्यांचा संच उभा राहून किंवा उभा करून अन्याय अत्याचाराच्या विरोधात सामाजिक कार्य आणि हे सगळं करत असताना आपण संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ता आहोत. संभाजी ब्रिगेड ही लढाऊ संघटना आहे. या संघटनेचं नाव आपण नवी मुंबई शहरामध्ये उज्ज्वल कराल अशा प्रकारच्या मी शुभेच्छा देतो. आणि पुढील कार्यास ज्या पदाधिकाऱ्यांची नियुक्ती मारुतीराव खुटवड साहेबांच्या सन्मान्य दशरथ चव्हाण साहेब, प्रकाश निकम साहेब, जनार्दन कांबळे साहेब, सुनीताताई सकपाळ आमच्या शिवमती आहेत त्या, आणि सरिताताई खन्ना यांच्या हस्ते, आणि या विशेष म्हणजे आज ज्या जिल्हा अध्यक्ष आमच्या मारुतीराव खुटवड यांच्या पत्नी शिवमती रुपाली खुटवड मॅडम देखील या ठिकाणी ज्या ज्यावेळी ते कार्यक्रम असतात त्या त्यावेळी ते हजर असतात. म्हणजे जिल्हा अध्यक्ष आपल्या घरापासून सुरुवात करतात, ही आनंदाची गोष्ट आहे. जर आपण आपल्या घरातल्या लोकांना किंवा सदस्यांना जर आपण या कार्यालयामध्ये घेऊन आला तर कदाचित त्यांना देखील त्यांच्या तुमच्या कार्याची प्रेरणा मिळेल आणि चांगलं कार्य असं घडेल अशी अपेक्षा आपण बाळगू. आणि यापुढे आपल्या घरातील सदस्य देखील, जसं मारुतीराव खुटवड साहेबांनी त्यांची पत्नी ते दर कार्यक्रमाला इथे उपस्थित असतात, आपण देखील आपल्या घरातले सदस्य आणल्यास कार्यक्रमाची शोभा वाढते. मी विनंती करतो की यानंतर आपण तसं कराल अशी अपेक्षा ठेवतो. आणि सर्व कार्यकर्त्यांना संभाजी ब्रिगेड हे नाव, या नावाला कोणत्या प्रकारची बाधा न आणता आपलं कार्य उत्कृष्ट असं कराल अशी अपेक्षा ठेवतो आणि इथे थांबतो. जय शिवराय, जय भीमराय.
चा जो भव्य दिव्य जनसंपर्क कार्यालयाचा सोहळा होता, तर काय सांगाल आणि काय उद्देश होता आजचा?
संभाजी ब्रिगेडचा कार्यालयाचा उद्घाटन सोहळा हा फार व्यवस्थित पार पडला. आमचे मित्र दशरथ चव्हाण पत्रकार यांनी ही ऑफिसची आमची सोय करून दिली आणि सुनील गायकवाड पत्रकार हे आमचे बंधू ह्यांच्यामुळे हे सगळ्या सुविधा आपल्याला मिळालेल्या आहेत. आणि आपण इतकं चांगलं काम संभाजी ब्रिगेडमधून चांगलं करत असतो. महाराष्ट्रभर नवी मुंबईची संघटना पोचलेली आहे आणि इथून पुढे पण आपण प्रत्येक संघटनेसाठी वाहून घेतलेल्यासारखं आपण काम करतो. कंटिन्यू ऑफिसला बसणारा आपण एक जिल्हा एकमेव जिल्हा अध्यक्ष आहे, नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष, की सात ते दहा वाजेपर्यंत वेळ देत असतो सर्व गोष्टीमधून. याचा फार मला अभिमान वाटतो. गेली सात आठ वर्ष झालं मी हे काम करून योग्य पातळीवर हे काम पुरवलेलं आहे.
आता फेरीवाल्यांसाठी पण तुम्हाला अध्यक्षपदाची जिम्मेदारी दिलेली आहे, तर कशा पद्धतीनं काम असणार त्यांचं संघटनेचं?
फेरीवाले फेरीवाल्यांना जे महानगरपालिका त्रास देते, दोन हजार चौदाचा कायदा आहे की या महानगरपालिकेने त्याचा सर्वे करून योग्य ते हा, कारण हा जो फेरीवाला हा गोरगरीब कष्टकरी शेतकरी वर्गातून आलेला माणूस आहे आणि याला न्याय मिळवण्यासाठी मला ते अध्यक्षपद दिलेलं आहे आणि यांना कुठलीही महानगरपालिका त्रास देणार नाही याची गंभीर दखल महानगरपालिकेने पण घेतलेली आहे. आज मी बऱ्याच वेळा त्यांना सांगितलेलं आहे की दोन हजार चौदाचा कायदा यांना माहित नाही, जाणून बुजून पोलीस संरक्षण घेऊन महानगरपालिका त्यांच्यावर कारवाई करते. हा त्रास मी लवकरच सर्वे नवी मुंबईचा करून सर्व फेरीवाल्यांना सर्व आयडेंटिटी कार्ड देऊन फायनल करणार आहे आणि महानगरपालिकेकडे त्यांचा सर्व डाटा तयार करून योग्य ते त्यांना न्याय देणार आहे.
नाही, आता जे फेरीवाले आहेत त्यांना नाहक त्रास होतो, कारण त्यांचं सामान शंभरचं असते, पण कधी कधी त्यांना दुप्पट तिप्पट रक्कम मोजावी लागते. त्यासाठी तुम्हाला मदतीसाठी जर संपर्क करायचा असेल तर कसा करणार ते लोक?
तर माझा फोन नंबर मी त्यांना अवेलेबल करून देणार आहे आणि संपर्क कार्यालय आहे इथे माझी एक जॉईंट ऍक्शन कमिटीची पण पार्टी लागणार आहे, त्याच्यावर फेरीवाल्यांसाठी चोवीस तास ऍक्शन आपण ते चालू करणार आहे. फेरीवाल्यांना पण अशी मी एक सहानुभूती केली की रोडवर काय त्रास व्हायला नाही पाहिजे, असं तुम्ही बसा आणि तुमचा माल विकत करून घ्या, असं मी त्यांना सांगणार आहे. बऱ्याच फेरीवाल्यांचे माझे जे कॉन्टॅक्ट झाले, मला जवळजवळ नवी मुंबईमधून मुंबईमधून दोन्ही विशेष मला दिलेले आहे त्यांनी, पण नवी मुंबईमधून बऱ्याच फेरीवाल्यांनी मला तक्रारी केल्या, त्यांचं आपण सार्थक केलं आणि त्यांना प्रत्येकाला सांगितले तुम्ही काय हे करू नका आणि तिथे ऍक्शन होईल तिथं मला बोलवा, मी पटकन त्यांना अधिकाऱ्यांशी बोलून तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो.
नाही, आता त्यांच्या मदतीसाठी आपण आवाज उठवू, पण काही काही कधी कधी फेरीवाले या येण्या जाण्याचा रस्ता ब्लॉक करतात, कधी कधी भांडणं पण होतात नागरिकांचे आणि त्यांचे, त्यांना काय मेसेज द्याल?
त्यांना चांगला मेसेज देईल की बाबा तुला जे विक्रेता आहे ते फुटपाथवर बस, लोकांना अडचण होईल नाही असे कार्य काम करा तुम्ही आणि लोकांना जो फुटपाथ बनवला त्याच्यावर तुम्ही बसू नका, हा कार्यक्रम त्यांना मी दिलेला आहे. आणि त्याच्यातून जर एखादा आगाव असेल तर त्याला मी ऑफिसमध्ये घेऊन समजून जाईल.
ओके, धन्यवाद. सर, आता नवी मुंबईमध्ये पत्रकारांचा सुळसुळाट झालाय, कारण ते काही पत्रकार नसताना पण जे चांगले काम प्रामाणिकपणे पत्रकार कामं करतात त्यांचंही नावाचं कुठं गालबोट लागलं जातं. आता तुम्ही पण बातमी ऐकली असेल, एकाला स्पा सेंटर मालकांना पन्नास हजार रुपये वार्षिक मागत होते, त्यांना अटक केलेली आहे. पण अशा पत्रकारांना काय सांगाल?
पत्रकारांचा सुळसुळाट जो झालाय तो मी सीपीकडे जाणार आहे, सीपीची अपॉइंटमेंट घेऊन की जे लवकरात लवकर जे ओळखपत्र जे आयडेंटिफाय पत्रकार आहेत किंवा डुप्लिकेट जे कार्ड करून जे लोकांना त्रास देत आहेत त्याचा लवकरच मी माझ्या संघटनेतर्फे किंवा मी जिल्हाध्यक्ष झाला याचा थोड्याच वेळात बंदोबस्त करणार आहे.